नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, बाप्पा आपले विराजमान झाले आहेत, त्याच्यामुळे आपल्या आता देवपूजेची कामात येईल. तर त्याच्यासाठी सकाळ सकाळी उठले आणि दुर्वा वगैरे काढून घेतले आणि त्याच्यावर हे परडीतनं फुलवर काढून घेतले. आणि ह्या फुल कोणाक माहिती असेल ना कमेंट करून नक्की सांगा. तर ही सगळी तयारी झाल्यानंतर गोमूत्र वगैरे शिपडून घेतले आणि त्याच्यानंतर मग देवपूजक चालू केलं आहे. तर बाप्पा आपल्या पूजताना ना एकदम मन प्रसन्न वाटत होता. तर देव पूजून बघता बघता आपलं बाप्पा पूजून झालं होतं. त्याच्यानंतर ना घरात एक स्पेशल गोष्ट बनत होती. तर मोदकच असत, पण त्याचा आकार बघलाच ना एकदम भारी वाटता. तर हे मोदक असत ना आमच्या काकीने केले होते. तर त्यांची रेसिपी चालू होती, वेगळ्या प्रकारचा काहीतरी करण्याचा प्रयत्न होतो. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे हे मोदक केले जातात. तर आपण साच्यातले आणि सगळे मोदक तर बघतो आहोत, पण असे मोदक तुमका काही दिसायचे नाही. तर हे मोदक तुमका कसे वाटले ह्यासुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही मोदकाची रेसिपी झाल्यानंतर आपलं जेवण असा दिसत होता. पुरी आणि चवळीची भाजीसुद्धा होती, त्याच्यावर ही वाडीसुद्धा. तर अशा प्रकारचं जेवण ना बारक्यासुद्धा आमचा आनंद घेत होता. तर बघू शकतास कधी ना भात वगैरे खाणार त्यांनासुद्धा आज जेवण पूर्ण घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपली दुपार तर गेली. त्याच्यानंतर संध्याकाळी सुरुवात झाली आपल्या आरतींका. तर आपला मंडळ जोरदार असता, कारण की आरती आपली जोरदार असतात काय काय. तर आरती वगैरे जाऊ सगळं आपला मंडळ जमा झाल्यानंतर आरती वगैरे करूक चालू केला. आणि आरतीनंतर आमका एक काम होता. तर काम कसला, तर आता इलो गणपती इलो म्हणजे सत्यनारायणची पूजा इलोच. तर त्याच्यासाठी आम्ही सगळेजण जमलेलो होतो. सत्यनारायणची पूजा आमच्या छोटूंच्या तिकडे ना सत्यनारायणची पूजा होती, त्याच्यासाठी आपले सगळे पब्लिक जमलेला. आणि हळूहळू आपला तो सत्यनारायणचा मांड असतो तो घालूक चालू केला. आणि तर बघू शकता कशा प्रकारे सजवलं. आता एक एक पोर आमचं हिरिरीन भाग घेत होतो आणि तो मांड सजवत होतो. तर तुमका तो मांड नंतर दाखवतले. तर मी सुद्धा वाईट जरा मदत करूक लागलंय. तर बघता बघता आमची सत्यनारायण पूजा सजून होईत इल्ली. तर ही पूजा सजून होता तर चाय वगैरे मस्तपैकी घेतला आणि वाजलेले आता वाजलेले 2 आणि त्याच्यामुळे आपला काम पण पूर्ण झाला. तर आता म्हटलं आपण घरात जाऊया. त्याच्या आधी म्हटलं तुमका दाखवते फायनल कसा झाला. तर कसं वाटतं तुम्ही सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असत ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको.